अहमदनगर विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप यांनी विजयाची हॅट्रिक करत पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक जिंकलेत. लाडक्या बहिणींसह नगरच्या जनतेनं पुन्हा एकदा संग्राम जगताप यांना शहराच्या विकासाकरता विधानसभेत पाठवलाय. निवडणूक काळात विरोधकांनी संग्राम जगताप यांच्या विरोधात केलेला प्रचाराला बळी न पडता मतदारांनी पुन्हा एकदा संग्राम जगताप यांना संधी दिली आहे. संग्राम जगताप यांच्या विरोधात उभ्या टाकलेल्या डझनभर विरोधकांना मतदारांनी अखेर आपली जागा दाखवून दिली आहे. तर विरोधकांनी जगताप यांना पराभूत करण्याचे सर्व डाव टाकले, मात्र अतिशय संयमानं समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेत मोठ्या आत्मविश्वासानं संग्राम जगताप यांनी पुन्हा एकदा ही निवडणूक.
संग्राम भैया हे आज हॅट्रिक करत आहेत, तरी त्यांना चाळीस हजार प्लसमध्ये ते आज निवडून येणार आहे. त्यांनी केलेले कामं त्याच्या लोकांनी आज त्यांना मतरूपीने पावती दिलेली आहे. तरी देखील संग्राम भैया हे मंत्री नक्की होणार असा आम्हाला नगरकरांना विश्वास आहे.
शिवाजीराव वामन डमाळे तेवीस ट्वेंटी थ्री, हनीफ जैनुद्दीन शेख शहाण्णव नाईन्टी सिक्स, उत्कर्ष राजेंद्र गीते बारा वन टू, कळमकर गणेश बबन.
तसंच सर्व नगरकरांचे पण आभार मानतो. महाराष्ट्रात अहिल्यानगरची निवडणूक अशी झाली नाही तर कोणता मोठा नेता आला ना कोणतं काय आलं आपल्या सभेला, ना संग्रामभाईंनी कोणती सभा घेतली ना काही. फक्त जे काही निवडणूक झाली ती फक्त संग्रामभाईंनी केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यावर झाली आणि संग्रामभाईंच्या मागे जी तरुणांची फळी आहे ह्या फळीने टोटल सर्व काम केलेलं आहे. त्याच्यामुळे संग्रामभाईंचा विजय हा निश्चित होता. फक्त विरोधकांनी काय केलं, थोडंसं नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला किंवा संग्रामभाईंचं असं संग्रामभाईंचं तसं, हे मतं पाडणार नाही ते मतं पाडणार नाही, असं काहीही नाही. संपूर्ण नगरकरांचा काळजाचा हृदयाचा ठोका म्हणजे संग्राम भैया.
पोस्टल टपालीचे टपाली मतपत्रिका नोडल अधिकारी.
त्याच्यामुळे इथं कोणतंही काही कोणाचं चालणार नाही. इथं फक्त एकच विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा.
वर्ग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम भैयांना मानणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी संग्राम भैयांच्या विजयाचा गुलाल खेळण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहत आहात की जशी प्रचाराची धुरा सर्व महिला भगिनींनी हातात घेतलेली होती, कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली होती, त्या पद्धतीने प्रचाराच्या दरम्यान आम्हाला अतिशय उदंड प्रतिसाद हा सर्वसामान्य लोकांमधून मिळत होता. घरोघरी प्रचार ज्यावेळेस आम्ही करत होतो त्यावेळेस प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, छोटा मुलगा, वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा आमच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देत होते की तुमच्या संग्राम भैया निश्चितपणाने हे निवडून येणार आहेत. आणि प्रत्येक छोट्या मुलाच्या तोंडामध्ये एकच शब्द आम्हाला जाणवत होता की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा. निश्चितपणाने संग्राम भैयांनी त्यांचं स्वतःचं जे ब्रीद वाक्य होतं ते निश्चितपणाने पूर्ण केलेलं आहे. परंतु यावेळी ज्यावेळेस मतदान आम्ही करत होतो, ज्यावेळेस प्रचाराची धुरा ज्यावेळेस आम्ही चालवलेली होती त्यावेळेस निश्चितपणाने हा विश्वास होता की विजय हा संग्राम भैयांचाच होणार होता.
आपल्या अहमदनगर शहर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीला देखील आम्ही साकडं घातलेलं होतं की आज आम्ही तुझ्या चरणी नारळ फोडतोय तर निश्चितपणाने विजयाचा गुलाल देखील आम्ही तुझ्याच चरणी येऊन खेळणार आहोत. आज या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण आनंद पाहत आहात. निश्चितपणाने भैयांचा विजय हा पहिल्याच दिवशी झालेला होता, परंतु संग्राम भैयांनी सांगितलेलं होतं की कुठलाही विजय हा मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कष्ट करावं लागतात आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करत संग्राम भैयांसाठी प्रचार केला आणि निश्चितपणाने आज विजय आपण पाहत आहात. विश्वास संग्राम भैया पुन्हा.